तो बोलतो लहान मुलगी सापडत नाहीये, बोट बुडाले आणि रडत होता तो.
गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटाला जाणारी प्रवासी बोट ही मध्य समुद्रामध्ये पोहोचल्यावर उलटली.
मला हे लोक सांगत पण नाही, कुठे आहेत ते लोक.
गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटाला जाणारी प्रवासी बोट ही मध्य समुद्रामध्ये पोहोचल्यावर उलटली. यामध्ये अनेक प्रवासी जे आहे त्यांना वाचवण्यामध्ये प्रशासनाला यश मिळालेलं आहे, सुरक्षा यंत्रणेला यश मिळालेलं आहे. मात्र 3 जण मृत्युमुखी पावल्याची माहिती समोर येते. अनेक जण आपल्या नातेवाईकांचा शोध घेत आहेत. अशाच आपण जे आहे महिलेसोबत बातचीत करणार आहोत. ताई, माहिती आहे तुम्ही अतिशय दुःखी आहात, तुम्ही शोध घेतायत, नेमकं काय घडलं, काय सांगणार, तुम्हाला फोन आला या संदर्भातील काय माहिती द्याल याबद्दल? ताई,
कोणाकोणाला सांगू?
थोडंफार तुम्हाला जे माहिती आम्ही देखील समजू शकतो, पण थोडंफार तुम्ही जर बोलला तरच पुढपर्यंत ही बाब जाईल.
इकडे हे लोक नाही सांगत आहेत, तुम्ही लोक काय सांगणार आहेत मला?
नक्कीच आपण पाहतोय की अतिशय दुःखी त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय फोन आला होता का या संदर्भामध्ये तुम्हाला, काय बोलणार, कोण नेमकं फसलेलं आहे?
म्हणजे सगळेच नातेवाईक नाही मिळत आहेत, फक्त नवऱ्याने फोन केलेला तेवढंच, बाकी कोणाचं काय मला माहिती नाहीये.
त्यांनी फोन केला तेव्हा काय म्हणाले तुम्हाला ते?
ते बोलले का त्याच्यासोबत ती लहान मुलगी असेल, माहिती नाही मला. तो बोलतो लहान मुलगी सापडत नाहीये, बोट बुडाले आणि रडत होता तो. बाकी काय माहिती नाही मला.
त्यानंतर काही संपर्क झाला नाही का? पोलिसांनी काही तुम्हाला माहिती दिली का?
त्यांनी परत एकदा फोन केलेला, तो बोलतो की नाही अजून नाही सापडलेली आहे असं बोलतो.
आपण पाहतो की अनेक जे जणांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे, तर या संदर्भात तुमच्या जे आहे पतीचा परत एकदा फोन तुम्हाला आला होता का की मी सुरक्षित आहे किंवा अशी अशी परिस्थिती सध्या इथे आहे, पुन्हा संपर्क होऊ शकलाय का?
नाही, दोनदा आलेला, पण त्याच्यानंतर बाकीच्यांचं काहीच नाही ना माहिती, फक्त ती नवऱ्याचंच माहिती आहे, तो सेफ आहे असं.
तुम्ही कुठून आला आहात आता?
वसईवरून आले.
वसईवरून आला आहात. तुमच्या नवऱ्यासोबत जे आहे ते इथे कशासाठी आले होते? फिरण्यासाठी आले होते, कामासाठी?
फिरायला आलेले ते माझ्या घरी आले होते आणि मग नंतर ते मध्य प्रदेशवरून आले आहेत.
आणि त्यांच्यासोबत आणखी कोणी होतं का नातेवाईक किंवा काय? तुम्ही आता जे आहे का लहान मुलीचा देखील फोटो दाखवा.
सासू सासरे आहेत, नणंद आहे, त्यांचा नवरा आणि त्यांची छोटी मुलगी आहे आणि माझा नवरा आणि दोन मुलं आहेत त्यांच्यासोबत मोठी.
तर ते सगळे फिरण्यासाठी आले होते. आता तुम्ही त्यांचा शोध घेताय, तुम्ही कधीपासून इथे आहात उभ्या?
मी आताच आले, झाले 10-15 मिनिटं. त्यांना विचारलं, ते बोलतात एक लिस्ट आले, अजून नाही आले दुसरे.
तर मग कधीपर्यंत तुम्ही त्यांना विचारलं का संपर्क होऊ शकेल किंवा कधी मला माहिती मिळेल असं?
ते बोलते आले की सांगतो, बाहेर उभे राहा करून.
म्हणजे तुम्हाला फक्त बाहेर वाट पाहण्यासाठी सांगितलेलं आहे त्यांनी, ठोस अशी
आणि कोण कुठे आहे ते पण नाही सांगितलं अजून काय आम्हाला.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे त्याची देखील माहिती दिली?
नाही,
जो फोन आला होता तुम्हाला तुमच्या पतीच्याच नंबरवरून आला होता की इतर कोणता वेगळा?
दुसरं कोण माहिती नाही, त्यांच्या नंबरवरनं आला होता.
ती माहिती मिळाल्यावर तुम्ही तत्काळ इथे धावत आला.
हो, माझी लहान मुलगी आहे 3 महिन्याची, तिला टाकून आले मी.
मला हे लोक सांगत पण नाही आहेत कुठे आहेत ते लोक.
नक्कीच आपण पाहतोय की अतिशय जे आहे दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. त्यांना अश्रू देखील अनावर झालेले आहेत आणि लवकरात लवकर जे आहे त्यांच्या पतीशी पुन्हा एकदा त्यांचा संपर्क व्हावा अशी आपण देखील या ठिकाणी मागणी आणि इच्छा व्यक्त करतोय. त्यांच्या लहान मुलीला सोडून ते आज या ठिकाणी उपस्थित असल्याचं आणि जे आहे वाट बघत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, mumbai.